काय घेतले तरी तुम्ही तुमच्या पुढे सांगा बरं.
खडे.
कुणी कुणी घेतले?
मी.
सगळ्यांनी घेतले?
हो.
काय घेतले?
खडे.
आता बघा, आणि तुमच्या पुढे काय ओढले रे मी?
रेषा.
रेषा ओढल्या. तुम्हाला वहीमध्ये असे दिलते की नाही आकार?
हो.
तुझ्या पुढे काय आहे? आडवी रेषे. हा, तुला हे दिले शिवराज, हे शिवराज तुला, राजवीर तुझ्यासाठी हे चित्र आणि तुझ्यासाठी देवराव ते आकार, श्रुती तुला हे आणि आरवी तुला ते. हं? आता काय करायचंय बघा. आता शिवराजला मी हा आकार दिलाय की नाही, मग काय करायचं त्यांनी हे या आकारावर असे खडे मांडायचे. काय करायचे?
खडे मांडायचे.
खडे मांडायचे. छान, लक्षात आलंय?
हो.
बघा, मी याचे एकाच मांडून दाखवते, मग तुम्ही त्याच्यानंतर मग मांडणार आहे.
हो.
छान, टाळ्या वाजवा. बरोबर आलंय का? बरोबर आलंय का?
हो.
बरोबर आलंय?
हो.
काय करते मी?
खडे.
कशावर मांडले?
रेषेवर.
रेषेवर. तुमच्या पुढे रेषा आहे की नाही?
हो.
सगळ्यांना आहे रेषा?
हो.
आहे?
हो.
जवळ येऊन बघ एकदा थोडं. बघा किती छान दिसते, छान दिसते. आता काय करायचंय? हो हो या. आता सगळ्यांनी आपापल्या रेषेवर खडे मांडायचे. कोण पटापट मांडते बघूयात आता. छान छान मांडा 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 मांडा, पटापट पटापट पटापट.
राजा मांड की.
मांड राजा मांड.
आमचे दोन तीन झाले तरी.
छान मांडा. कोण लवकर लवकर मांडते, बरोबर मांडायचे बघा. वा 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 वा, छान छान राजवीर मांडा. Very good.
Madam हा का तर
छान छान छान, मांडा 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 मांडा. वा वा वा, शुभ्रा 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 भारीच.
मॅडम.
हो हो, बरोबर आहे. छान. कुणाचं पटपट होतंय बघूयात आपण. वा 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 वा, कुणाचं झालं? शुभ्राचं. वा वा वा, शुभ्रासाठी शाबासकी घे बर बाळा शुभ्रा. छान, एक नंबर शुभ्रा.
माझं पण झालं.
कुणाचं झालं? छान, शाबासकी घ्या मग. राजवीर आणि शिवराजचं पण झालं. खूप छान. आरोही, झालं तुझं? छान छान छान. देवराव झालं बेटा? झालं झालं झालं. छान. आता आपापल्या जागेवर बसा. छान.
किती छान सगळ्यांनी खडे मांडले बरं. कशावर मांडले रे? रेषेवर मांडले. कुणी कुणी मांडले? कुणी कुणी मांडले खडे? आरोही, इकडे बघ, कुणी कुणी मांडले? मग तुमच्यासाठी जोरात टाळ्या घ्या एकदा. छान छान छान, शाबासकी घ्या. छान.